निमित्त काय काय उपक्रम राबवण्यात आले दत्ताभाऊ यांच्या?
आज आमचे भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते दत्ता पाटील कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हा परिषद शाळा सांगवी येथे शालेय पेनी वाटप केल्या आणि सुमन बालगृह इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवला आणि सरकारी दवाखान्यामध्ये पुन्हा आणि जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे 7 वाजता. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त राजकीय पक्षातले लोक त्यांचा सत्कार केला येऊन त्यांनी हितचिंतक आले, त्यांनीसुद्धा सत्कार केला. आणि आमच्या अशी इच्छा आहे की आम्हाला त्यांच्या मनोकामना पुऱ्या व्हावं, येणाऱ्या विधानसभेला त्यांचे आम्हाला आमदारकी हे आम्हाला पाहायचे आहे आणि हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यांच्या वाढदिवसानिमित्त आपण कोणकोणते उपक्रम राबवले?
दत्ता पाटील कोकाटे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा हे ठेवलेला आहे. सरकार दवाखान्यामध्ये जेवणाचा कार्यक्रम, शालेय शिक्षण वाटप सांगवीमध्ये, सुमन बालघरामध्ये सुद्धा जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. स्वामी समर्थाला सुद्धा जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. असे विविध कार्यक्रम नांदेड शहरामध्ये बरेच कार्यक्रम भाऊच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहेत.